समजा मी लहान असताना एक कणकवलीमध्ये माझा मामा, हे वेळ जात नाही ना तुमचा, असा बोर वगैरे होत नाही ना तुम्ही? नाही, पुण्यात जेवणाच्या वेळा सांभाळाव्या लागतात असं मला सांगितलंय घरून. नाही नाही, आहे आहे, माझ्याकडे पाणी आहे. तर मी गेल्यावर गोमूत्र पण शिंपडणार ना. हा, तर हा कणकवलीला माझा मामा माझ्या एका महाराजांकडे घेऊन गेला. म्हणजे आपली व्यवस्था कशी काम करते धार्मिक, आत्ता जे खूप बाबा बुवांचं पेव फुटलंय ना, त्याचं कारण हे आहे की ते राजकारण पोषक आहे. म्हणजे ते अत्यंत कुटीलपणे फॅसिझमचा प्रचार करतात, पण ते त्यांना पण माहित असतं अशातला भाग नाहीये. त्यांचं दुकान लावणाऱ्यांना पक्क माहिती असतं की काय चाललंय ते. ते अय्याशी करायला मिळाली तर कोणाला नकोय ना. म्हणजे रोज जर 5 वेळा मला कपडे बदलायला मिळतायत आणि मला माझ्या दिमतीला एक अख्खं विमान देताय तुम्ही, तर मी काय मिसेसला MRS म्हणायला कधी तयार आहे हो? तुम्ही काही लिहा ना तिकडे. हे बघा, डोनाल्ड हे नाव ऐकल्यावर आता खोटं वाटतं काहीतरी, मला डोलांड हेच खरं वाटायला लागलंय. मी भीती अशी मला सतत वाटते, अमेरिकेत जाऊन मी माझ्या डोनाल्ड नावाच्या मित्रांना डोलांड म्हणेन की काय. नाही नाही, तो समजून घेईल की नाही मुद्दा नाही हो, मला रात्री झोप येणार नाही की इंग्रजीमध्ये एखादं स्पेलिंग चुकलं. सी, आपली मातृभाषा नाही अशी भाषा जरा चुकली की आपल्याला रुखरुख लागते. मला तेंडुलकर एकदा म्हणाल, ते जयप्रकाश नारायण स्वतःची इंग्रजी लिहिलेल्याची प्रूफ तीनदा तपासायचे स्वतःच, उगाच चूक नको व्हायला, कारण जी आपली नाही ती आपली नसते ना भाषा. त्यामुळे मी डोलांड म्हटलं तर काय लफडं होईल असं मला सतत वाटतं, कारण ते इतकं बसलंय आता माझ्या डोक्यामध्ये फिट की काही हलूच शकत नाही. कदाचित त्याचाच राग असेल की आपल्याला 35 वेळा सीज फायरचा उल्लेख करण्यात आला की यार माझं नाव पण नीट नाही घेतलं. हा टॅरिफ, हा टेरिफ पण वाढवत चाललेत ते. तर तारीफ आणि टेरिफ मधला फरक, तर कणकवलीला ते महाराज होते, एक भालचंद्र महाराज म्हणायचे त्यांना, त्यांना नागडे बुवा असं सुद्धा म्हटलं जायचं, कारण ते नागडे नग्न असायचे. त्यांना काही कळायचं असं नाही, म्हणजे ते नवसाला पावायचे वगैरे. आणि बाहेर ना प्रचंड ग्लासेसची दुकानं लागलेली होती. मी मामाबरोबर लहान होतो, मी हार्डली तिसरीत असेन, पण मला आठवतंय आणि ते असे सिगरेट असे आनंद दिघ्यांसारखे पीत असायचे. तुम्ही धर्म ते काय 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 धर्मवीर आला तेव्हा बघितलं असल्यामुळे आनंद दिघ्यांचा उल्लेख केला, कारण आनंद दिघ्यांना पाहिलं नाही त्या जास्त लोकांनी धर्मवीर पाहिलाय त्याच्यापेक्षा जास्त. कारण मी ठाण्यात नंतर माझा बराच काळ गेल्यामुळे कॉलेजचा काळ, आनंद दिघे काय होते हे मला चांगलंच माहिती आहे. धर्मवीर या चित्रपटाचा जवळचाही संबंध नाहीये त्या आनंद दिघेंशी. असो, तर मूळ मुद्दा हा आहे की ते तसे असं सिगरेट ओढत बसलेले असायचे. तर मी आणि मामा गेलो तर मामा म्हणला पाया पड. तर मला लहानपणापासून ना कोणाच्याही पाया पडायला आवडत नाही. आता हा गुण पण कुठून आला मला माहित नाही, कारण आमच्या घरात असं वातावरण आहे, आमच्या घरात दिसेल त्या मोठ्या माणसाच्या पाया पडा, हे असल्या धंदे करायची खूप सवय होती. आदर हा काही मनात असतो यार, तुम्ही आदर हा तुमच्या वागण्यातनं दिसला पाहिजे. पाया पण नाही, नवीनच मला घाणेरडी संस्कृती वाटते. तेव्हापासून जो कणा वाकडा झालाय भारताचा तो सरळच होत नाहीये. हे पाया पडण्याचं प्रकरण, तर मी आपला पडलो पाया. तर माझा मामा आहे ना, नाही तोपर्यंत काय होतं, अगोदर रांग होती, प्रत्येक जण ग्लास द्यायचा बाबांना आणि बाबा ग्लास भिंतीवर फोडायचे. हा, हे सतत चालू होतं खेळ. तर जेव्हा मामा पडला तर मामाने ग्लास दिलं, तर ते बाजूला टाकलं त्या आणि झुरका घेतला आणि मामाच्या हातावर लावला, सिगरेट विझवली, त्याला लागलं जाम ओरड, पण तो ओरडला वगैरे नाही. त्यांना भक्तिभावना, श्रद्धा काही करू शकते माणसाला वेडा. तुम्ही मोहरमच्या दिवशी बघा की रक्ताने माखलेले लोक श्रद्धेच्या जोरावर ते सहन करतात. कुठचाही धर्म असो, माझा धर्माचा कुठच्याही माझा हे नाहीये. मामा कळवळला आणि आम्ही घरी आलो. दुसऱ्या दिवशी आमच्या मामाची बढती झाली, तो डेप्युटी कलेक्टर झाला. आमच्या आजीने सगळ्यांना सांगितलं की नागडे बुवानी सिगरेट लावली तेव्हा त्याका प्रमोशन मिळाला. सगळ्या गावाला जाऊन सांगितलं. अरे दुनियाभरचे लोक सिगरेट कधी लावतात त्यासाठी उभे. आता माझ्या असं लक्षात आलं की अगोदर एक अंधश्रद्धा अशी पसरली होती की नागडे महाराजांनी ग्लास फोडला की बरकत येते. तर नागडे महाराजांना हे माहित नसणार ना, त्यांना काही कळायचंच नाही. त्यांना वाटायचं जो येतो तो ग्लास काय आणतो, म्हणून ते फोडत होते. शेवटी याही खेळाला ते कंटाळले आणि मामाला सिगरेटच लावली त्यांनी. हे भारतामधल्या बुवाबाजीचा शॉर्ट मध्ये मी तुम्हाला मॉरल ऑफ the story सांगितली. तुम्हाला सांगतो, असाधारण दैवी शक्ती असलेला मनुष्य या पृथ्वी तलावर माणसाच्या रूपात असत नाही. आपल्यापेक्षा दुसऱ्या कुणालाही जास्त शक्ती नाही. जास्त शक्ती म्हणजे स्पिरिच्युअल पॉवर, रिग्रेसिव्ह काय म्हणतात तो, हे आपलं रिग्रेशन करून तो मागचा जन्म पुढचा जन्म दाखवणे, हे सगळं झूट आहे. हे सगळं बघून मी शिकलोय. हा, मी वाचून शिकलोय. अगदीच तुम्हाला स्पिरिच्युअलिझम मधलं सगळ्यात बेस्ट काही वाचायचं असेल तर निसर्गदत्त महाराजांचं I am that नावाचं पुस्तक वाचा.
फार सुंदर पुस्तक आहे. अर्थात ते फॉलो करण्यासाठी नाही वाचा, त्याने तुम्हाला एक नवीन पर्स्पेक्टिव्ह प्राप्त होईल. म्हणजे काय आहे की एकदम श्रद्धाळू माणसाचा बदल होऊन त्याला एका अज्ञेयवादी माणसामध्ये, ॲग्नॉस्टिक माणसामध्ये त्याचं परिवर्तन करणं शक्य नाही. मधला एक टप्पा लागेल ना, त्याच्यासाठी ते I am that पुस्तक फार सुंदर आहे.